एकात्मिक बालविकास अंतर्गत गगनबावडा तालुक्यात बालक पालक मेळावा आयोजित केला होता. मुलांचं संगोपन कसं करावं तसंच मुलांना मोबाईलपासून दूर कसं ठेवावं यासंबंधी माहिती देण्यात आली. गगनबावडा इथं बालक पालक मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमात प्रकल्प अधिकारी प्रतिभा शिर्के यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. टाकाऊ वस्तूंपासून मुलांची खेळणी बनवण्याची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. मूल दोन वर्षाचं होईपर्यंत त्याची काळजी कशी घ्यावी, त्यानंतर वाढत्या वयात पोषण आहार कसा द्यावा, मुलांना मोबाईलपासून दूर कसं ठेवावं याबाबत शिर्के यांनी मार्गदर्शन केलं. ग्रामीण जनतेचं आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी आणि भावी पिढी शारीरिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस उत्कृष्ट काम करतायत असं प्रतिपादन सरपंच मानसी कांबळे यांनी केलं. गटविकास अधिकारी अलमास सय्यद, सुप्रिया पाटील, निशा सुतार, उपसरपंच मुस्ताक वडगावे, रुपाली सरनाईक, सुमन जाधव, पूजा खाडे, प्रतीक्षा पांगळे, सोमनाथ भोरे, सागर चव्हाण, कल्पना सुतार, वर्षा पांगळे, प्रज्ञा खानविलकर, अलका गुरव, भारती कोळेकर, उमा कांबळे, विद्या मेहतर, अनिता वरेकर, नीलम चिले, रुपाली चौगुले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.